Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण खूप मजेत आहे. आता मी निघाले वॉकला. ऑफकोर्स संध्याकाळ झाली तेव्हाच मी वॉकला निघते. माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून माहिती झालं असेल. सो आता वाजतायत संध्याकाळ, म्हणजेच आता ऑलमोस्ट 7 वाजतील. आणि बघा, आणि वेदर पण एकदम गरम आहे. आता इथे एवढी गरमी चालू झाली, असं इंडियात जसं गरमीचा सीझन चालू झाला आहे, गरमी जेवढी तशीच इथे गरमी आहे. बापरे, काल तर एकदम 100 फॅरनाईट टेम्परेचर होतं, म्हणजे ऑलमोस्ट 37-38 सेल्सिअस असं टेम्परेचर होतं. सो हा माझ्या कम्युनिटीचा एरिया आहे. सो आताच मी घरी आलेले. आज शुक्रवार आहे, त्यामुळे माझा नो कुकिंग डे. <laughs> सो मस्त बिर्याणी खायचा प्लॅन आहे माझा आज. झालं व्हिडिओ तोपर्यंत बनवत राहिली तर दाखवेल. आणि आता मी चालले स्विमिंग पूलला, कारण की माझी पूर्ण फॅमिली स्विमिंग पूलजवळ गेलेली आहे. सो तुम्हाला आज आमच्या कम्युनिटीचं स्विमिंग पूल पण दाखवते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चालू झाल्यानंतर आता पहिल्यांदाच कियान रियान स्विमिंग पूलला गेलेत. सो त्यांना तर खूप मज्जा येणार आहे स्विमिंग पूलला आज. बघ, आणि मी दाखवते तुम्हाला ते किती मज्जा करतात. ते बिलकुल पण घाबरत नाही पाण्याला. सो तुम्हाला आज दाखवते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगायचं इच्छा आहे की मी लवकरच तुमच्यासोबत खूप छान माझ्या लाईफमधली सगळ्यात मोठी न्यूज घडलेली आहे ती सांगणार आहे. लवकरच सांगेल, अजून 1-2 दिवस थांबून. आणि जेव्हा सांगेल ते बघण्यासाठी ऑफकोर्स माझ्या चॅनलला फॉलो करत राहा, तेव्हाच तुम्हाला काय गुड न्यूज होती ते कळेल सुद्धा. सो थोडं कंट्रोल ठेवते अजून पण, आणि लवकरच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेल. स्वामी समर्थांच्याच कृपेने माझ्या लाईफमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात आणि त्यांच्याच कृपेने माझ्यासोबत अजून एक गोष्ट घडलेली ती तुमच्या सगळ्यांसोबत लवकरच शेअर करेल मी. पण थोडा टाईम लागेल, अजून 2-3 दिवसांनी शेअर करेल. त्याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि तो काय सगळा अनुभव होता तो तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओ त्याच्यासाठी फॉलो करत राहा, बघत राहा, तेव्हाच तुम्हाला कळेल की मी काय तुमच्यासोबत शेअर करणार होती. आता मला कंट्रोल नाही झालं, सो थोडंसं आयडिया द्यावीशी वाटली की मी तुमच्या सगळ्यांसोबत लवकरच एक छान गुड न्यूज शेअर करणार आहे. कम्युनिटीच्या स्विमिंग पूलजवळ पोहोचतेच आहे. हे बघा किती छान फुलं आहेत ना. मी नेहमी इथे वॉकला येते आणि हे फुलं बघते. इतके कसं काय कलरफुल फुलं असू शकतात. आणि हे सगळं इतकं छान का दिसतंय, कारण की आता समर चालू झालाय. विंटरमध्ये तर बापरे बघवत नाही अशी हालत होते, सगळे झाडांची पानं निघून जातात. सो आता मी आले स्विमिंग पूल जवळ. नको ना रियान. सो आमचा समरचा हा बेस्ट टाइमपास असणार आहे मुलांना सांभाळायचा, की घ्यायचं त्यांना आणि स्विमिंग पूलवर न्यायचं. 1 2 3.
Guddu, hi Guddu. Go together. Go, go, go. Wait for Riyan. Ha, go. Wait for Riyan. Go, Riyan. Go. No, don't touch. Go. हा, पहिले जाऊ जाऊ.
सो हे पूर्ण स्विमिंग पूल आपण जे मंथली HOA पे करत असतो, त्यात सगळं हे मेंटेन केलं जात असतं.
Riyan, Riyan. Riyan.
Finally आम्ही आता घरी पोहोचलो. खूप थकलोय, मला तर खूप टायर्ड फील होते. आता मी जेवणार आणि झोपणार.
व्हिडिओ आवडला असेल हा छोटासा, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ऑफकोर्स मी बोललेली तसं तसं नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्यासोबत जी गुड न्यूज आहे ती शेअर करणार आहे. So stay tune.